खाद्यतेलाचा सर्वाधिक विकल्या जाणाऱ्या ब्रँडच्या बनावट खाद्यतेलाचे डबे तयार करून त्याची विक्री सुरू होती. माहितीनुसार हा प्रकार अधिकृत कंपनीच्या लक्षात आल्यानंतर कंपनीचे पथक यवतमाळात दाखल झाले आहेत. त्यानंतर यामध्ये बनावट तेलाचे डबे जप्त करण्याची कारवाई सुरू झाली. या कारवाईनं शहरात एकच खळबळ उडाली आहे. भेटलेल्या माहितीनुसार ब्रँडच्या नावानं बनावट तेलाचे डबे विकणाऱ्या व्यापाऱ्यांनी सावध पवित्रा घेत हात वर केले आहे. आम्ही ठोक विक्रेत्यांकडून तेलाचे डबे आणले आहे, हुबेहूब ब्रँडसारखे दिसतात, यातील फरक ओळखू शकत नाही, असे त्यांनी सांगितले. या प्रकरणात तेल जप्त करून विक्रेत्यांविरुद्ध यवतमाळ शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
याच्यामध्ये फॉर्च्यून कंपनी जी आहे, जी खाद्यतेल विकत असते, हे बनावट खाद्यतेल असण्याची तक्रार फॉर्च्यून कंपनीचे सिनियर इन्व्हेस्टिगेटर श्री उमेश अ, श्री अनुप संभाजी कोलप यांनी पोलिसांना दिली आणि अधिक तपास केले असता याच्यामध्ये साधारण एक लाख त्र्याण्णव हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे आणि चार लोकांना याच्यामध्ये आरोपीसुद्धा बनवण्यात आलेला आहे. याच्यामध्ये भारतीय न्यायसंहिता तीनशे अठरा चार आणि भारतीय न्यायसंहिता तीन पाच तसेच कॉपीराईट ॲक्टचे कलम त्रेसष्ट आणि पासष्ट या अन्वये गुन्हा दाखल झालेला आहे आणि याचा अधिक तपास सुरू आहे.
आरोपींना सुद्धा ताब्यात घेतलं आहे.
आरोपींना आम्ही सध्या नोटीस सोडलेलं आहे आणि हे जे ऑइल आहे हे या कंपनीकडे त्याचबरोबर फॉरेन्सिकला पाठवण्यात येणार आहे. नेमकं हे कुठल्या प्रकारचं ऑइल आहे आणि कशा पद्धतीने बनवलं आणि नेमकं हे ऑइलची पॅकेजिंग जी आहे, डुप्लिकेट पॅकेजिंग कुठे झाली आणि कोणी सप्लाय केलं, यावर अधिक तपास इथं सुरू आहे.
maharashtra T V twenty four साठी अक्रम दिवान, यवतमाळ.